नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हॅलो मित्रांनो, दिग्दर्शक सुकुमार आणि अल्लू अर्जुन यांच्या pushpa 2 या सिनेमाबद्दल तुम्हाला माहिती असेलच. या सिनेमात अल्लू अर्जुन गंगम्मा या लुकमध्ये दिसून सगळ्यांची मनं जिंकून घेतली. विशेष म्हणजे अल्लू अर्जुनने स्वतः गंगम्मा आईची कथा ऐकून या सीनसाठी संमती दिली. पण गंगम्मा आईची ही कथा काय आहे, गंगम्मा जत्रा कुठे भरते आणि का या जत्रेला एवढं महत्त्व आहे? चला तर मग या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता सांगायचं झालं तर गंगम्मा देवीचे मंदिर आंध्र प्रदेशातील तिरुपती शहरात तातय्या गुंटा गल्लीत आहे. पुराणानुसार गंगम्मा देवी या श्री व्यंकटेश्वर स्वामी यांच्या सख्या बहिणी आहेत, त्यामुळे त्यांचं मंदिर तिरुपतीत आहे. आंध्र प्रदेशात गंगम्मा जत्रेला तेलंगणातील समक्का सारक्का जत्रेपेक्षाही अधिक महत्त्व आहे. ही जत्रा चैत्र महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 7 दिवस मोठ्या दिमाखात साजरी होते. या गंगम्मा देवीच्या जन्मदिवसानिमित्त ही जत्रा आयोजित केली जाते. तेलुगू, कन्नड, तमिळ अशा विविध राज्यांमधून हजारो भक्त या जत्रेसाठी सहभागी होण्यासाठी तिरुपतीत येतात. पुराणात सांगितलेल्या कथेप्रमाणे गंगम्मा देवीचा जन्म तिरुपतीपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या अविलाल या गावात काईलाल कुटुंबात झाला. या काळात तिरुपतीवर पालेगार राज्य करत होता, जो स्त्रियावर अत्याचार करत असे. या पालेगाराच्या अन्यायाला उत्तर देण्यासाठी गंगम्मा देवीने विविध वेशामध्ये राहून त्याला संपवले. त्या दिवशी गंगम्मा देवीची जयंती म्हणून साजरी केली जाते. जत्रेदरम्यान 7 दिवस वेगवेगळ्या वेशभूषा केल्या जातात, ज्या देवीच्या पराक्रमाची आठवण करून देतात.
ज्यापैकी बैरागवेश, बंडावेश, द्वरावेश आणि मातंगी वेश
असे 7ही दिवस वेगवेगळ्या प्रकारचे वेश परिधान करून देवीची पूजा केली जाते. या वेशभूषेत गंगम्मा देवीने त्या पालेगाराचा खात्मा केला होता. तिरुपतीत या जत्रेला 900 वर्षाचा इतिहास आहे. विशेष म्हणजे ही जत्रा सुरू असताना तिरुमलापासून देवीसाठी पिवळा शेला, कंकण, कुंकू व साडी पाठवली जाते. ही जत्रा इतकी महत्त्वाची आहे की राज्य सरकारने तिला अधिकृत पातळीवर साजरे करण्याचे जाहीर केले आहे. सुकुमार यांनी pushpa 2 सिनेमात या गंगम्मा जत्रेला विशेष महत्त्व दिले आहे. अल्लू अर्जुनने या गंगम्मा लुकमध्ये दिसण्यासाठी खूप उत्सुकता दाखवली आणि गंगम्मा जत्रेचा इतिहास जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या सिनेमात जत्रेवर आधारित गाण्यासाठी तब्बल 100 कोटी रुपये खर्च झाले आहेत. त्यामुळे pushpa 2 मध्ये गंगम्मा जत्रेचा हा सीन आणि गाणं प्रेक्षकांना नक्कीच भुरळ पाडेल. तर कशी वाटली गंगम्माची जत्रा आणि अल्लू अर्जुनची मातंगी वेशविषयी माहिती नक्की कमेंट करून सांगा.